आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राहूड घाटात अपघाताचे सत्र थांबता थांबेना, एकाच दिवसात तीन अपघात झाल्याने प्रवाशांचे हाल. राहूड घाटातील अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सकाळपासूनच अपघातांचे सत्र सुरू राहिले असून हा घाट पुन्हा एकदा मृत्यूचा सापळा ठरलाय. सकाळी 9च्या सुमारास नाशिककडून मालेगावच्या दिशेने येणाऱ्या पत्र्यांच्या रीलने भरलेला कंटेनर RJ 14 GP 6244 तीव्र उतारावर ब्रेक फेल झाल्याने पलटी झाला. कंटेनरमधील जड रील्स रस्त्यावर विखुरल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली. या घटनेत चालक व त्याचा सहकारी जखमी झाले असून त्यांना बजरंग रुग्णवाहिकेतून तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान रस्ता सुरळीत करण्याचे काम सुरू असतानाच आणखी एक अपघात घडला. ऑइल भरलेला टँकर त्याच वळणावर नियंत्रण सुटून भिंतीवर जोरात धडकला. यात चालक जखमी झाला असून टँकरमधून तेल गळती झाल्याने संपूर्ण रस्ता घसरडा झालाय. त्यामुळे वाहनांची वाहतूक एकेरी मार्गाने वळवावी लागली. परिणामी घाटात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. संध्याकाळी 5:30च्या सुमारास दिलीप अशोक देवरे, राहणार निंबोळा, हा शेतकरी ट्रॅक्टर MH 41 9679 दुहेरी ट्रॉलीत फीड घेऊन जात असताना रस्त्यावर सांडलेल्या ऑइलमुळे ट्रॅक्टर घसरून भिंतीला धडकला. ट्रॉली पलटी होऊन फीडच्या गोण्या रस्त्यावर विखुरल्या. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. दरम्यान घाट परिसरात अजून रात्री तीन छोट्या वाहनांचे अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून राहूड घाटात एका दिवसात 3 ते 4 अपघात होणे ही नित्याची बाब झाली आहे. याच संदर्भात उमराणे प्रेस क्लबच्या वतीने स्मशानभूमी परिसरात लक्षवेधी उपोषण करून या अपघाताविरोधात प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले होते. परंतु दुसऱ्याच दिवशी पुन्हा सलग तीन अपघात घडल्याने प्रशासनाच्या 15 दिवसाच्या उपाययोजना या आश्वासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पुढील 15 दिवसात आणखी किती जीव जाणार हा प्रश्न आता स्थानिक नागरिकांच्या मनात प्रखरतेने घोंगावत आहे. राहूड घाटातील या सततच्या अपघातामुळे नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होत चालला असून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संतापाची लाट उसळली आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.